नमस्कार मित्रांनो, मी निलेश गोडविंदे स्वागत करत आहे आपल्या NG solution चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आकृतीमध्ये किती रेषाखंड आहेत ते मोजणे. म्हणजे आपल्याला एक आकृती देतात, त्यामध्ये किती रेषाखंड आहेत ते आपल्याला काढायचं आहे. तर आपण एक्झाम्पल पाहूया. मित्रांनो, हा एक रेषाखंड आहे, याच्यामध्ये काही बिंदू असतात. समजा इथे 1, 2, 3 आणि 4, इथे 4 बिंदू दिलेले आहेत, A B C D. तर मित्रांनो, या आकृतीमध्ये किती रेषाखंड आहेत ते आपल्याला फाइंड करायचं आहे. तर मित्रांनो, <clears throat> रेषाखंड म्हणजे कसं, तर आता ए पासून बी पर्यंत, बी पासून सी, सी पासून डी असे टोटल आपण काउंट नाही करू शकत. आता इथे किती रेषाखंड होतात, AB, त्यानंतर रेषाखंड BC, त्यानंतर रेषाखंड CD, त्यानंतर रेषाखंड AC. मित्रांनो, असे फाइंड करायला खूप वेळ लागणार आहे, तर आपण ट्रिक्सच्या माध्यमातून पाहूया. तर मित्रांनो, काय करायचं, इथे किती बिंदू आहेत, 1 2 1 2 3 आणि 4, 4 बिंदू आपल्याला दिलेले आहेत, तर 4 लिहायचं. त्याच्या अगोदरची संख्या 3 किंवा अगोदरची संख्या किंवा इथे रकाने किती आहेत, ए पासून बी पर्यंत 1, इथे 2 आणि हे 3, हे 3 रकाने आहेत म्हणून 3 घेतलं, असं सुद्धा करू शकता. आणि डिवायडेड बाय 2. आता इथे आन्सर किती आलं, 4 त्रिक 12 डिवायडेड बाय 2 म्हणजे 6 आपले रेषाखंड असणार आहेत इथे. तर मित्रांनो, आपण 1 2 3 काढलेले आहेत, त्यानंतर AC काढला, त्यानंतर AD एक असणार आहे, त्यानंतर BD एक असणार आहे आणि AD एक, सॉरी AD झालं, BD BC, BC एक असणार आहे, BC पण झालं आहे. 1 2 3 4 5 6 म्हणजे 6 आपले कंप्लीट झालेले आहेत. तर आपल्याला 6 रेषाखंड काढता येतील. मित्रांनो, आपण पुढचं एक एक्झाम्पल पाहूया. मित्रांनो, हे Competitive एक्झाममध्ये विचारले जातात क्वेश्चन, आपल्याला एकदम एकदम कमी वेळ असतो हे क्वेश्चन सॉल्व करण्यासाठी. आता इथे 1 2 3 4 5 6, 6 बिंदू दिलेले आहेत. तर आपण लगेच आन्सर फाइंड करायचं. 6, त्यानंतर इंटू 5 डिवायडेड बाय 2, 6 पंचे 30 भागिले 2 म्हणजे आपल्याला इथे 15 रेषाखंड काढता येतील. तर मित्रांनो, असेच आपण किती पण बिंदू असले एका रेषाखंडामध्ये तर ते बिंदू आणि त्यांच्या अगोदरची संख्या यांचं मल्टिप्लाय करून डिवाइडला 2 लिहायचं आणि आन्सर आपल्याला भेटतं. मित्रांनो, अजून एक किती पण असो आन्सर मोठं, म्हणजे रेषाखंड किती मोठा असू द्या. आता इथे समजा 1 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 बिंदू दिलेले आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9. तर याचा आन्सर मित्रांनो लगेच आपण काढू शकतो. काय आहे? 9 इंटू 8 डिवायडेड बाय 2, 9 8 72, 72 डिवायडेड बाय 2 आपला आन्सर आलेला आहे किती? 35 दुने 70 आणि 1 36, 36 दुने 72. तर आपण 36 पॉईंट इथे काउंट करू शकतो. हा झाला समजा A B C D E F G H I. पहिल्यांदा ए बी करायचं, नंतर A C, A D, A E, त्यानंतर A F, A G, A H, त्यानंतर ए आय. हे झाले. त्यानंतर आपण बीपासून सुरुवात करायचं. B C, B D, B E, B F, B G असे टोटल आपले 36 रेषाखंड होणार आहेत. तर मित्रांनो, <clears throat> ही ट्रिक्स आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण असेच काही Competitive एक्झामचे क्वेश्चन असतात ते आपण सोप्या ट्रिक्समध्ये सॉल्व करण्याचा प्रयत्न करू. तर व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.